महायुतीच्या आमदारांची दिवाळी, प्रत्येकी पाच कोटींचा निधी मिळणार, मात्र चोपन्न नवनिर्वाचित आमदारांनाच निधी मिळणार असल्यानं इतरांमध्ये नाराजी. आज दिवाळी पाडवा, नात्यांचा उत्सव, पतीपत्नीच्या प्रेमाचा दिवस, तर ग्रामीण भागामध्ये गाई म्हशींचं पूजन, मिरवणूक सुद्धा निघणार. पुण्यातील सारसबागेच्या दिवाळी पहाट कार्यक्रमामध्ये गोंधळ, भगव्या टोप्या घातलेल्या तरुणांकडून मारहाण, पोलिसांना जमावाला पांगवण्यात यश, सध्या तणावपूर्ण शांतता. Amravati मध्ये फटाक्यांची प्रचंड आतषबाजी, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आतषबाजी करत अमरावतीकरांनी साजरा केला दिवाळीचा आनंद. Kolhapur मध्ये लक्ष्मीपूजनानंतर आतषबाजीनं शहर उजळलं, दिवाळी उत्साहाची ड्रोन दृश्य पुढारी न्यूजवर. दिवाळीमध्ये राज्यभरात आगीच्या घटनांमध्ये मोठी वाढ. एकट्या पुण्यात काल बेचाळीस ठिकाणी आगीच्या घटना, तर मुंबई, नवी मुंबई, Nagpur, भिवंडीत सुद्धा अनेक ठिकाणी आग. तंबाखूपेक्षा जास्त मृत्यू वायू प्रदूषणामुळे. भारतात रोज पाच हजार सातशे लोक गमावतायत जीव. धक्कादायक अहवाल समोर. जगातील एकूण मृत्यूंपैकी बारा टक्के मृत्यू वायू प्रदूषणामुळे. पुढील पाच दिवसात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. ऐन सणासुदीत आलेल्या वादळी पावसामुळे लोकांची तारंबळ. पुढील काही दिवस पावसाचेच राहणार. बदलापुरात मुसळधार पावसाचा धुमाकूळ. दुकानांमध्ये शिरलं पाणी, रस्ते सुद्धा पाण्याखाली. बदलापूरकरांची दिवाळी पाण्यात. डॅमेज कंट्रोलसाठी आलेल्या कृषीमंत्री दत्ता भरणे यांचा यू टर्न. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी बैठक घेतली. मी जरी पक्षातून बाहेर पडलो तरी काय फरक पडणार, भरणेंचं वक्तव्य. नांदणी इथल्या माधुरी हत्ती संदर्भात आज हाय पॉवर कमिटीकडे सुनावणी होणार. माधुरीला परत आणण्याचे सर्व प्रयत्न सुरू. संध्याकाळी होणाऱ्या सुनावणीकडे लक्ष. जालन्यामध्ये बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस. धनगरांपाठोपाठ बंजारा समाज सुद्धा एसटीच्या आरक्षणासाठी आक्रमक. मेळघाटातील मजुरांना पाच महिन्यांपासून मनरेगाचं वेतन नाही. पाच कोटी अडकल्यानं दिवाळी अंधारात. पाड्यामध्ये देखील स्मशान शांतता. वेतन मिळालं नसल्यामुळे मजुरांचं स्थलांतरण. फेसबुक मेसेंजर ॲप बंद होणार. मेटा कंपनीचा मोठा निर्णय. लाखो मेसेंजर युजर्सवर परिणाम होणार.